राज्यातील महायुतीचे काळे कारनामे या विषयावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने दहीहंडी फोडण्यात येणार आहे. राज्यातील सध्याचे महायुतीचे सरकार अनेक प्रश्नावर अपयशी ठरले आहे. उलट या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाले असून महिला, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक सारेजण असुरक्षित आहेत. भगवान श्रीकृष्णानं अन्याय अत्याचारांचा बिमोड केला, तो दहीहंडीचा उत्सव मंगळवारी आहे. या निमित्ताने महाजुलमी महायुती सरकारच्या विरोधात त्यांनी केलेल्या कारनाम्यांची हंडी सात रस्ता चौकात उभारण्यात येणार आहे. ही निषेधाची हंडी पाहण्यासाठी सोलापूरकरांनी आवर्जून यावं असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते UN Beria यांनी केलं.
किती शेतकऱ्यांनी रोज आत्महत्या केल्या, किती आमच्या भगिनीवर अत्याचार झाला, किती अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाला, हे रोजच्या घटना झालेल्या आहेत. इवन परवाची घटना बदलापूरची घडल्यानंतर देखील पुन्हा ठाण्यामध्ये, कोल्हापूरमध्ये आणि नाशिकमध्ये पुन्हा अशा घटना घडलेल्या आहेत. म्हणजे या सरकारच्या काळामध्ये लॉ अँड ऑर्डर ही काही मला मला वाटतं की राहिलेलीच नाही. आणि या सरकारचे जे काही काळे कारनामे आहेत जनतेपर्यंत पोहोचवण्याचं आमचं काम आहे. आणि म्हणून या महाराष्ट्राला केंद्राच्या बजेटमध्ये सपाटनिक अशी वागणूक मिळालेली आहे आणि महाराष्ट्राच्या वाट्याला केवळ 62,000 कोटी आणि बाकीच्या लाखो करोडोच्या त्या या स्टेटला मिळाल्या आणि महाराष्ट्राला केवळ लोकसभेमध्ये लोकांनी या ठिकाणी महाविकास आघाडीच्या खासदारांना निवडून दिलं आणि सर्वात जास्त खासदार आमच्या लोकशाही आघाडीचे आले. त्यामुळे हे चिडून जाऊन केंद्र सरकार हे दुजाभाव करत आहे आणि म्हणून या निधी वाटपामध्ये दुजाभाव आणि मग अशा पद्धतीचा लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न, इलेक्ट्रिकल बॉन्ड असेल, बेकारी असेल, रोजगार असेल, हे सगळ्या याच्यावर प्रकार याच्यामध्ये हे सरकार अपयशी ठरलेलं आहे पूर्णपणे. उद्याच्या दिवशी 11 वाजता आम्ही 7 रस्ता चौकामध्ये या सरकारच्या निषेधाबरोबर एक दहीहंडी फोडू. ज्या पद्धतीने कृष्णाने काम केलं, ज्या पद्धतीने त्यांनी वंश केला सैतानांचा, अशा पद्धतीने त्याच दिवशी आम्ही या सरकारचा देखील या ठिकाणी त्यांच्या काळे कारनाम्याचा देखील वध करणार आहोत आणि जनतेला सावध करणार आहोत.
या पत्रकार परिषदेस भारत जाधव, सुनील इंगळे, प्रशांत बाबर, चंद्रकांत पवार व रजाक मकानदार, सूर्यकांत शेरखाने आदी उपस्थित होते.